अभियोग्यता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेस गती के कधी येणार? राज्यात तब्बल पंच्याहत्तर हजार जागा रिक्त असताना अजून भरती सुरू का नाही? आजची ही बातमी लोकमत वृत्तपत्राच्या सौजन्याने आपण सविस्तर पाहूया. बघा मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेस गत गती येणार तरी कधी? राज्य परीक्षा परिषदेने जून दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या बुद्धिमापन व अभियोग्यता चाचणी ही परीक्षा दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी दिली. काही दिवसांपूर्वीच तिचा निकाल जाहीर झाला असून शंभर टक्के पदभरती कधी होणार असा सवाल उत्तीर्ण उमेदवारांमध्ये उपस्थित करीत आहेत. शिक्षक भरतीसाठी टी ई टी परीक्षेसह टीचर ॲप्टिट्यूड टेस्ट ही परीक्षा ही बंधनकारक आहे. मात्र या याचा निकाल जाहीर होऊनही पवित्र पोर्टलवर नोंदणी प्रक्रिया अद्याप देखील सुरू झालेली नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजी आहे व पार्श्वभूमी पारदर्शक व गुणवत्तापूर्ण पद्धतीने शंभर टक्का भरती केव्हा करणार असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. शिक्षण विभागाकडे निवेदन पाठवून पदभरती लांबणीवर न टाकता तातडीने निर्णय घेण्याचे जाहीर आवाहन केले होते. या संदर्भात शिक्षण विभागाने एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण आयुक्तांकडे पत्राद्वारे विचारणा देखील केली असून उमेदवार आता त्यांच्या निर्णयाची वाट पाहत आहे असं शिव युनिटी फाउंडेशनने लोकमतला सांगितले. पारदर्शक प्रक्रियेतून भरती व्हावी असे अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण उमेदवार चतुरसिंग साळुंखे यांनी सांगितले. बघा, शिक्षकांची पदभरती तातडीने करण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून करण्यात येत आहे. राज्यात तब्बल पंच्याहत्तर हजार शिक्षकांच्या जागा रिक्त असताना केवळ ऐंशी टक्के पदभरती झाली. त्यानंतर सरकारने दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोन टप्प्यात पदभरतीचे नियोजन केले होते. पहिल्या टप्प्यात एकवीस हजार तर दुसऱ्या टप्प्यात आठ हजार चारशे बावीस पदभरती झाली आहे. त्यामुळे हजारो उमेदवारांसाठी आता शंभर टक्के पदभरती लवकरात लवकर करावी असं या ठिकाणी बालुशा माने, अध्यक्ष शिव युनिटी फाउंडेशन यांनी सांगितले. बघा, ऐंशी टक्के पदभरती राज्यभरात करण्यात आलेली आहे, तर शंभर टक्के पदभरती लवकरात लवकर करून रजिस्ट्रेशन सुरू करावे अशी मागणी आता सर्व स्तरां स्तरातून होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर आता रजिस्ट्रेशन सुरू होईल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद मित्रांनो.